निर्णय राज्य सरकारनं घेतले आहेत. यामधला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे तो वीज बिल माफीचा. ज्या शेतकऱ्यांची मीटर 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत आहेत त्या शेतकऱ्यांना संपूर्ण वीज बिल माफ करण्यात आले. नुकसानग्रस्त कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य करण्यात येईल अशी घोषणा अजित पवार यांनी आजच्या अर्थसंकल्पीय भाषणात केली. कांदा उत्पादकांना 200 कोटी रुपये फिरत्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप योजनेला बळ देण्यात आलंय. जलयुक्त शिवार योजनेसाठी 650 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. गाईच्या दुधासाठी जुलैपासून प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिलं जाणार आहे.
सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 23-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टर प्रमाणे हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अर्थ सहाय्य देण्याची घोषणा मी राज्यातील 46,06,000 शेतीपंप धारक हे एवढे शेतकरी हे 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत मोटार चालवतात, म्हणजे 1 हॉर्सपॉवर पासून 3, 5, 7.5 पर्यंत, आणि त्याच्यावरचे पण काही 10, 15, 20 असे आहेतच, ते सगळे 3 लाख आहेत, परंतु हे 44,06,000 आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. गाईचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी 1 जुलैपासून प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना 1 जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्यात येईल असेही मी जाहीर करत आहे.